विरोधकांना औरंगजेब बद्दल प्रेम आहे, कबरीशिवाय शिवाजी महाराजांचा इतिहास कळत नसेल तर देशात औरंगजेबाचे पुतळे उभारावे लागतील असं वक्तव्य संजय शिरसाटांनी केलं. अमेरिकेनं ओसामा बिन लादेनला मारलं, त्याला पाण्यात टाकून दिलं, यामुळे औरंगजेबाची कबर नेस्तानाबूत झालीच पाहिजे अशी मागणी देखील त्यांनी केली आहे. औरंगजेबाच्या कबरीबाबत इतिहासकारांनी विचार करावा अशी प्रतिक्रिया खासदार सुप्रिया सुळेंनी दिली. इतिहासकारांनी अभ्यास करून खरा इतिहास समोर आणून राज्याला योग्य रस्ता दाखवावा असं सुळेंनी म्हटलंय. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या हस्ते डोंबिवलीतील छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याचं अनावरण होणार आहे. उद्या संध्याकाळी हा अनावरण सोहळा पार पडणार आहे. अनावरण सोहळ्याची तयारी अंतिम टप्प्यात आली असून आमदार राजेश मोरे यांनी तयारीचा आढावा घेतला आहे. खासदार विशाल पाटलांना भाजप नेते चंद्रकांत पाटलांनी भाजपमध्ये येण्याची खुली ऑफर दिली. जिल्ह्याच्या विकासासाठी विशाल पाटलांनी विचार करावा असा सल्ला चंद्रकांत पाटील यांनी दिलेला आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मंत्री आदिती तटकरे यांना वाढदिवसाची शुभेच्छा दिल्यात. लाडक्या बहिणींच्या सशक्तीकरणासाठी सदैव तत्पर असणारी महाराष्ट्राची लाडकी लेक आदिती तटकरे हिला वाढदिवसाच्या शुभेच्छा असं अजित पवारांनी आपल्या ट्विटमध्ये म्हटलंय. यवतमाळमध्ये नवीन एसटी बसचं पालकमंत्री संजय राठोडांच्या हस्ते लोकार्पण करण्यात आलं. जिल्ह्यामधील 9 डेपोला प्रत्येकी 10 नवीन एसटी बस उपलब्ध केल्यात. यापैकी डेपोला प्रत्येकी 5 बसेस प्राप्त झाल्यात. इंदापुरात प्रदीप गारटकर मित्रपरिवाराच्या वतीनं सत्कार कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. या कार्यक्रमात क्रीडा मंत्री दत्तात्रय भरणे आणि राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांचा नागरिक सत्कार करण्यात आला. यावेळी स्वर्गीय सतीश शेठ मिसाळ मित्रपरिवाराचे अनेक सदस्य देखील उपस्थित होते. जुन्नरच्या विघ्नहर सहकारी साखर कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये सत्यशील शेरकर यांच्या पॅनलनं दणदणीत विजय मिळवलाय. 4 जागांसाठी झालेल्या मतदानामध्ये अध्यक्ष सत्यशील शेरकर यांच्यासह इतर सर्व उमेदवारांनी विजय मिळवला असून यापूर्वी 17 जागा बिनविरोध निवडून आल्या होत्या, तर 4 जागांसाठी काल मतदान झालं होतं. आज याची मतमोजणी पार पडली. माजी आमदार दादाराव केचे यांना भाजपकडनं विधान परिषदेची उमेदवारी जाहीर झाली आहे. उमेदवारी जाहीर होताच समर्थकांनी वर्ध्यातल्या आर्वीच्या शिवाजी चौकात फटाक्यांची आतषबाजी केली, तर घोषणाबाजी करत जल्लोष साजरा केला आहे. जगद्गुरू संत तुकाराम महाराज बीज सोहळा सिंगापूरमध्ये उत्साहात संपन्न झालाय. सिंगापूरमधील महाराष्ट्र मंडळ आणि सिद्धपीठ श्री लक्ष्मीनारायण मंदिर यांनी एकत्रितपणे याचं आयोजन केलं. भक्तिपात सेवा फाउंडेशनच्या माध्यमातून या निमित्तानं विश्वभ्रमण दिंडी आयोजित केलेली आहे. यामध्ये महाराष्ट्रातनं सिंगापूरमध्ये दाखल झालेल्या वारकऱ्यांनी संत परंपरेनुसार तुकाराम बीज साजरी केली. तर तुकाराम महाराजांच्या पादुका दर्शनासाठी ठेवण्यात आल्यात. यावेळी पादुकांना जलाभिषेक, महापूजा, आरती, भजन कीर्तन आणि तुकाराम गाथेचं पठण करण्यात आलं. टाळ मृदंगाच्या आवाजानं यावेळी वातावरण भारून गेलं.
खासदार निलेश लंकेंनी गडकिल्ले संवर्धन मोहिमेची सुरुवात केली. शिवनेरी किल्ल्यांच्या पहिल्या पायरीचं दर्शन घेऊन त्यांनी मोहिमेला सुरुवात केली आहे. या मोहिमेच्या अंतर्गत छत्रपती शिवाजी महाराजांच्या गडकिल्ल्यांचं संवर्धन केलं जाणार आहे. बारामती तालुक्यातल्या डोर्लेवाडीमध्ये संत तुकाराम महाराज बीज सोहळा उत्साहात साजरा करण्यात आला. या उत्सवासाठी खासदार सुप्रिया सुळे आणि युगेंद्र पवार यांनी हजेरी लावली. तुकाराम बीजनिमित्त मोठी यात्रा भरते, त्यानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. पंढरपूरमध्ये आज तुकाराम बीज निमित्तानं संत तुकाराम महाराजांच्या चिपळ्या पादुका दर्शनासाठी ठेवण्यात आल्यात. तुकाराम महाराजांचे 11वे वंशज बाळासाहेब महाराज देहूकर यांनी तुकाराम महाराजांच्या चिपळ्या पादुकांसह अभंगाच्या हस्तलिखिताची वही दर्शनासाठी ठेवली आहे. संत एकनाथ महाराज नाथषष्ठी यात्रेनिमित्त संत बंकटस्वामी महाराजांच्या पालखीसह दिंडीचं आज पैठणकडे प्रस्थान झालं. या दिंडीमध्ये शेकडो वारकरी सहभागी झाले. ही दिंडी निघताना दर्ग्याला चादर चढवून पुष्पहार अर्पण केला जातो. सांगलीच्या कासे गावात जयंत केसरी बैलगाडी शर्यतीचं आयोजन केलेलं आहे. महाराष्ट्र आणि कर्नाटक राज्यातून सुमारे 200हून अधिक बैलगाडी चालक सहभागी झाले. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटलांच्या वाढदिवसानिमित्तानं बैलगाडा शर्यतीचं आयोजन केलंय. रायगडच्या कर्जतमधील पोशीरमध्ये जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धेचं आयोजन केलं होतं. शेकाप सरचिटणीस जयंत पाटील, आमदार महेंद्र थोरवे, माजी आमदार बाळाराम पाटील यांच्या हस्ते कबड्डी स्पर्धेचं उद्घाटन झालं. स्पर्धेत जवळपास 32 संघांनी सहभाग नोंदवला. नवकुमार क्रीडा संघ मुद्रे या संघानं स्पर्धेचं अजिंक्यपद पटकावलं. वाशिमचे CS आणि DHO उत्कृष्ट आरोग्य सेवेबाबत राज्यामध्ये प्रथम क्रमांकावर आले. जानेवारी 2025 मधील राष्ट्रीय आरोग्य कार्यक्रमाच्या निर्देशांकानुसार हे निकाल जाहीर झाले. सरकारी आरोग्य सुविधांची उत्कृष्ट अंमलबजावणी केल्याबद्दल वाशिमच्या आरोग्य यंत्रणेची प्रशंसा करण्यात आली आहे. पश्चिम रेल्वेवरील दादर भुसावळ विशेष रेल्वे गाडीला पालघर रेल्वे स्थानकावर अतिरिक्त थांबा देण्यात आला. त्यामुळे पालघरमधील प्रवाशांना प्रवास करणं सोयीस्कर होणार आहे. या रेल्वे गाडीला पालघरसह बोरिवली, विरार, बोईसर, डहाणू रोड, वापी अशा आणखी काही स्टेशनवर थांबा असणार आहे. केंद्र सरकारच्या PM Surya Ghar योजनेत अहिल्यानगरमध्ये 150हून अधिक सौर व्यावसायिकांनी नोंदणी केली आहे. मात्र महावितरणच्या उदासीनतेमुळे सौर व्यावसायिकांना अडचणी निर्माण झाल्यात. याची दखल न घेतल्यास आंदोलन करू असा इशारा व्यावसायिकांनी दिला आहे. वाशिम जिल्ह्यातल्या 77 लघुसिंचन प्रकल्पांनी यंदा मार्च महिन्यातच तळ गाठला. जिल्ह्यात यंदा 5309 हेक्टर क्षेत्रावर मूग, उडीद, भुईमूग, ज्वारी, तीळ या उन्हाळी पिकांची शेतकऱ्यांनी पेरणी केली आहे. मात्र आता बहुतांश सिंचन प्रकल्पांनी तळ गाठल्यामुळे पुढच्या काळात या पिकांच्या सिंचनाचा प्रश्न निर्माण होण्याची भीती व्यक्त केली जाते.
कल्याणजवळ असलेल्या शहाड इथल्या धाकटेगाव परिसरात रात्री 3 वाजता रांगेत उभं राहून पाणी भरावं लागतं. केवळ 1 तास येणारं पाणी अपुरं पडत असल्यामुळं दिवसा देखील महिलांना पाण्यासाठी वणवण करावी लागती आहे. मध्यरात्री पाणी येत असल्यामुळं झोपेच्या अभावामुळे महिलांचं आरोग्य बिघडतंय. अनेकांना थकवा आणि अन्य शारीरिक त्रास होत असल्यानं महिलांमध्ये संतापाचं वातावरण आहे. यंदा चांगला पाऊस झाल्यामुळे अमरावती जिल्ह्यात 56 प्रकल्पातील जलसाठ्यात मोठी वाढ झाली होती. मात्र आता उन्हाची तीव्रता वाढू लागल्यामुळं आणि होत असलेल्या बाष्पीभवनामुळे जिल्ह्यातील जलसाठा कमी होत चाललेला आहे. त्यामुळे जिल्ह्यातील 56 प्रकल्पांमध्ये आता 46% वर जलसाठा येऊन ठेपलाय. गेल्या वर्षीच्या तुलनेत हा जलसाठा 4% कमी झालाय. त्यामुळे आगामी काळात पिण्याच्या पाण्याच्या टंचाईची शक्यता अमरावती जिल्ह्यात निर्माण होऊ शकते. त्यामुळे जिल्ह्यातील नागरिकांनी पाणी जपून वापरावं असं आवाहन प्रशासनानं केलं आहे.